पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या निवासस्थानी बैठक आयोजित करण्यात आली होती. बांगलादेशच्या पार्श्वभूमीवरती बैठक बोलावण्यात आली. या बैठकीला केंद्रीय गृहमंत्री अमित शहा, NirmalaSitharaman, RajnathSingh, AjitDoval हे उपस्थित होते. बांगलादेशमध्ये सुरू असलेल्या घडामोडींवरती या पार्श्वभूमीवर या बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. या बैठकीमध्ये बांगलादेशमध्ये सुरू असलेल्या हिंसाचारावरती चर्चा झालेली आहे. बांगलादेशमध्ये आरक्षणावरून हिंसाचार हा सुरू आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर त्याचे परिणाम, त्याचे पडसाद हे भारतामध्ये उमटताना पाहायला मिळते आणि त्याच पार्श्वभूमीवरती या बैठकीचं आयोजन करण्यात आलं. शेख हसीना या भारतात आलेल्या आहेत आणि याचा परिणाम हा कुठेतरी भारताला भोगावा लागू शकतो. आपल्या प्रतिनिधी सायली आपल्यासोबत जोडलेले आहेत. सायली, आपण पाहतोय की बांगलादेशमध्ये घडामोड होतीये, हिंसाचार होतोय, मात्र त्याचे पडसाद कुठेतरी भारताला या ठिकाणी पाहायला मिळतात. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या निवासस्थानी तातडीची बैठक ही बोलावण्यात आली होती, कारण शेख हसीना या भारतामध्ये येणार असल्याच्या चर्चा आहेत. सध्या त्यांना विमानतळावरतीच थांबावं लागलेलं आहे. एकंदरीतच आपण संपूर्ण घडामोड जर पाहिली तर कुठेतरी याचा भारताला परिणाम होऊ शकतो.
जी बांगलादेशाची सध्या परिस्थिती आहे ती पूर्णपणे अस्थिर आहे, कारण बांगलादेशामध्ये सरकारी नोकऱ्यांसाठी आंदोलन सुरू झालं आणि हे आंदोलन आता आंदोलन न राहता त्या आंदोलनाचं रूपांतर मात्र आता हिंसाचारात होताना दिसतंय आणि यामुळे अनेकांचे जीव सुद्धा गेलेले आहेत. बांगलादेशची सध्याची परिस्थिती अतिशय दयनीय झाली आहे. प्रत्येक जण हिंसाचाराच्याच माध्यमातून या आंदोलनाकडे वळलंय आणि हे आंदोलन आता फक्त आंदोलन राहिलेलं नाही, त्याचं रूपांतर हे हिंसाचारात झालंय. आणि या आंदोलनामध्ये दोन गट पडले गेले आहेत. पहिला गट म्हणजे बांगलादेशाची निर्मिती होत असताना ज्यांनी त्या लढ्यात बलिदान दिलं त्या वंशजांसाठी ह्या नोकऱ्यांसाठी आरक्षण दिलं गेलं होतं आणि हे आरक्षण तसंच कायम राहावं यासाठी आंदोलनात सहभागी असलेला एक गट आहे, तर दुसरीकडे हे आरक्षण पूर्णपणे रद्द करावं हे सांगणारा दुसरा गट आहे. आणि या सगळ्याचे उमटलेले पडसाद हे अतिशय वाईट पद्धतीने उमटलेले दिसत आहेत आणि याचं रूपांतर हिंसाचारात होताना दिसतंय. आणि ह्या सगळ्यामुळे कुठेतरी पंतप्रधान शेख हसीना यांना बांगलादेश सोडावं लागलं, त्या नवी दिल्लीत आल्या आणि ह्या प्रकरणावर लक्ष घालण्यासाठी पंतप्रधान मोदींनी तातडीची बैठक बोलावली. त्यामध्ये हे प्रकरण नेमकं काय आहे हे जाणून घेण्याचा प्रयत्न केला आणि हे प्रकरण ज्या स्तरावर पोहोचले त्यावर तोडगा काढण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. आणि या प्रकरणामध्ये नेमकं काय घडतंय, हे हिंसाचार नेमकं कुठवर पोहोचतंय आणि ज्या आरक्षणाच्या मुद्द्यावरून हे आंदोलन पेटलं, या आंदोलनाचं रूपांतर हिंसाचारात झालं, त्या आरक्षणाबाबतीत नेमका काय निर्णय होतोय आणि याच्यावर या सगळ्याचेच बांगलादेश तसेच एकंदरीत भारतावर देखील काय परिणाम होतात, काय पडसाद उमटतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. नीलम.
धन्यवाद सायली, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.